नमस्कार मंडळी, मी आहे आर्यन वराडकर आणि तुमचं स्वागत आहे खेळ मातीतला आपली कबड्डी गुहागर या धमाकेदार चॅनलवर. इथे तुम्हाला फक्त पाहायला मिळणार आहेत रिअल कबड्डी व्हिडिओज, मातीवरचा संघर्ष, गावकुसातून आलेले अस्सल खेळाडू आणि खेळामागचं वेड. ही फक्त स्पर्धा नाही, ही आहे आपल्या मातीची ओळख. गावगाड्यांमधले कबड्डी असो किंवा मोठ्या स्पर्धा, इथे तुम्हाला फक्त मिळेल मैदानी highlights, real action, match analysis, खेळाडूंच्या प्रेरणादायक कथा. जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या देशी खेळाचं कौतुक व्हायला हवं, तर हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा आणि आमच्या संगतीला सामील व्हा. कारण मित्रांनो, ही फक्त गेम नाही, ही आहे आपली ओळख. तर चला कबड्डी सुरू करूया. हा चेहरा ओळखलात का? हा आहे अस्लम इनामदार, प्रो कबड्डी लीगचा एक सुपरस्टार. पण मित्रांनो, त्याच्या यशाची कहाणी मातीपासूनच सुरू झाली होती. गाव महाराष्ट्रातील सांगली. घरात परिस्थिती हलाखीची असताना वडील गमावले आणि आई घरकाम करत होती. अस्लम स्वतः मोलमजुरी, कन्स्ट्रक्शन साईटवर काम करत होता आणि संध्याकाळी कबड्डी शिकायचा. त्याचं स्वप्न मोठं होतं. एक दिवस मैदानात देशासाठी खेळायचं होतं आणि जिद्द, मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर तो पोहोचला थेट प्रो कबड्डी लीगमध्ये. आज अस्लम पुणेरी पलटण संघात एक धडाकेबाज रेडर आहे, ज्याच्या प्रत्येक रेडमागे आहे त्याचा संघर्ष. कधीही हार मानू नका, कारण मातीवरूनही स्टार उगम पावतो. अस्लम इनामदार एक नाव नाही, एक प्रेरणा आहे. तर तुम्हाला ही प्रेरणा कशी वाटली? अस्लम इनामदारच्या लाईफ स्टोरीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून ह्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून अस्लम इनामदारचा जो संघर्ष आहे तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हालाही असेच प्रेरणादायक स्टोरीज, प्रेरणादायक कथा तुम्हाला पुढे बघायला भेटतील. Thank you.